हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी रोज नवीन एक व्हिडिओ घेऊन येत असते, फॅशन, ज्वेलरी आणि बरंच काही. तसंच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुईधागा. आणि सुईधागा चॅनल हे गृहिणीने कोणत्या प्रकारे वापरावे, कसे वापरावे किंवा कोणत्या डिझाईन चूज कराव्या आणि सोन्यामध्येच पाहिजे असेल तर त्या डिझाईन आजकाल मार्केटमध्ये खूप सगळ्या डिझाईन आलेल्या आहेत, पण मी ज्या तुम्हाला डिझाईन रिकमेंड करेन त्या खास करून तुम्ही यूज करा. त्याचं कारण असं लाईटवेट पण आहे, डेली यूजसाठी सुद्धा यूज होतात आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तर तुम्हाला यापैकी कुठली डिझाईन आवडते की नाही किंवा नाही आवडत किंवा यापेक्षा तुम्हाला लांब पाहिजे किंवा शॉर्ट पाहिजे ते सुद्धा नक्की सांगा. आजकाल मार्केटमध्ये यापेक्षाही खूप छान नवीन नवीन किंवा लांब, कुणाच्या चेहऱ्याला लांब छान दिसतात, कुणाच्या चेहऱ्याला थोडे शॉर्ट छान दिसतात. पण मी जे तुम्हाला हे सगळे व्हिडिओमध्ये जे फोटो दाखवत आहे, तुम्ही यापैकी कुठलीही एखादी डिझाईन ही चूज करू शकता किंवा यातलं स्क्रीनशॉट काढून तुम्ही सोनाराकडून बनवून घेऊ शकता. आणि याच प्रकारे यातलीसुद्धा मी एक डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर मी कमेंटमध्ये लिंक देते, ती व्हिडिओ जाऊन नक्की बघा. Thank you for watching आणि असं सबस्क्राईब.